नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते मित्रांनो. म्हणजेच शेतकऱ्यांना 2 + 2 4000 रुपये खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आत्ताच काही मिनिटांपूर्वी महत्त्वाची घोषणा केली मित्रांनो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा देशामध्ये जवळपास एकूण 4 राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अशा राज्यामध्ये PM किसान योजनेचे 2 हप्ते एकत्रित दिले. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार यामुळे आर्थिक बळ मिळेल. तसेच त्याच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा महाराष्ट्रातील ज्या भागामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे अशा भागामध्ये आता 2 हप्ते एकत्रित देणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे आपली फार्मर ID आहे का नाही ते अगोदर चेक करून घ्या मित्रांनो. जर तुमची फार्मर ID असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा हे 2 हप्ते एकत्रित मिळणार आहे. म्हणजे 4000 रुपये नमो शेतकरी योजनेचे एका रात्रीत शेतकऱ्याच्या खात्यावर येऊ शकते मित्रांनो. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वाटप होणार आहे, तर दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्याने तसा अहवाल प्राप्त होईल नुकसान भरपाईचा. म्हणजे ज्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली, नुकसान भरपाई झालेली अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते एकत्रित लवकरच मिळणार आहे. दिवाळीच्या आत सर्व शेतकऱ्यांना हे नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते मिळणार मित्रांनो. पण त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे फार्मर ID असणे गरजेचं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या eKYC बाकी असेल नुकसान भरपाईच्या, अशा शेतकऱ्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन eKYC करून घेणे, जेणेकरून त्यांना लवकरच पुढचा हप्ता आणि नुकसान भरपाईचे पैसे हे खात्यात जमा होईल, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या आहे.